नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे याचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. या विषयाचे आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे याचे आपण मुद्द्यानुसार बरेचशा मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आता याच्या पुढचा मुद्दा तो म्हणजे गरिबी. या गरिबीमुळे सुद्धा तो आनंदापासून कसा दूर जात आहे याचे विश्लेषण आपण करणार आहोत. मनुष्य कष्टाने, परिश्रमाने मोठा होत असतो, श्रीमंत होत असतो. परिश्रम केल्यामुळे, संघर्ष केल्यामुळे, कष्ट केल्यामुळे त्याचं जीवन सुखी बनतं, आनंदी होतं. म्हणून जीवन चांगले होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी, सुखी होण्यासाठी त्याला कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते, राबावे लागते, झटावे लागते, तेव्हा त्याचे जीवन सुखी होते, आनंदी होते. परंतु मनुष्य स्वतःला गरीब समजतो, गैरसमज करतो की मी गरीब आहे. त्याने विचार केला पाहिजे की कामच नाही केलं तर तो गरीबच राहणार, कष्ट नाही केले तर तो गरीबच राहणार. म्हणून चांगलं जीवन मिळण्यासाठी, सुखी जीवन मिळवण्यासाठी त्याला कष्ट करावेच लागतील, काम करावेच लागेल. तो म्हणतो की या तो देवाला तक्रार करतो की मी गरीब आहे, माझ्याकडे काहीच नाही. तो श्रीमंत आहे, त्याच्याजवळ बंगला आहे, गाडी आहे, सर्व काही आहे, पण माझ्याजवळ काहीच नाही. म्हणजे मला शेतही नाही, मला चांगलं घरही नाही. परंतु त्याने हा विचार करावा, त्याच्याकडे हात पाय सर्व काही आहे, डोळे आहेत, त्याला ऐकायला येतं, बोलायला येतं, चांगलं दिसतं, हाता आहे, पाय आहेत, त्याच्याकडे क्षमता आहे, तो धडधाकट आहे. मग त्याच्याकडे काही नाही, हे तर त्याचं खरं धन आहे. मग त्याने जर कष्ट केली, मेहनत केली, संघर्ष केला तर त्याचंही जीवन सुखी होईल, आनंदी होईल, तोही श्रीमंत होईल. कारण कष्ट करून, मेहनत करून, संघर्ष करून जो श्रीमंत होतो त्याला कधी कमी पडत नाही आणि त्याचं जीवन कधी दुःखी होत नाही. जो शहाणपणाने, समजदारीने वागतो जो दुसऱ्यांची कदर करतो, तो दुसऱ्यांचा आदर करतो, जो माणुसकी ठेवतो, तो चांगलं वागतो, व्यवस्थित वागतो, पद्धतशीरपणे वागतो, चांगलं वागतो, चांगलं बोलतो, चांगलं राहतो, चांगलं वर्तन करतो, त्याला कशाची कमी पडत नाही आणि त्याला अडचणी येत नाही आणि तो गरीब राहत नाही आणि त्याच्या चेहऱ्यावर दुःख राहत नाही, प्रसन्नता राहते, सुंदरता राहते, आनंद राहतो आणि तो आनंदापासून दूर जातो. परंतु मनुष्य स्वतःला गरीब समजतो, त्याने हे विचार करावा, किती जरी माणूस श्रीमंत असला तरी जो तरी तो जर कष्ट करीत नसेल, काम करीत नसेल तर त्याची श्रीमंती काही कामाची नाही. कारण त्याचं धन, त्याला मिळालेलं आयतं धन, त्याच्या वडिलोपार्जित मिळालेली संपत्ती ती काही जास्त दिवस टिकणार नाही, जास्त दिवस त्याच्यावर राहणार नाही, कारण जास्त दिवस त्याला पुरी होणार नाही, ती कधी ना कधी संपून जाईल आणि नंतर पुन्हा तो गरीब होईल. म्हणून जर त्याने कष्ट केले, मेहनत केली, झटला, राबला तर तो श्रीमंत होईल, त्याचे जीवन सुंदर होईल, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकल आणि त्याचा आनंद हिरावला जाणार नाही, तो आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून त्याने कष्ट केले पाहिजे, मेहनत केली पाहिजे, झटला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, येणाऱ्या समस्याचा, अडचणीचा, संकटाचा सामना केला पाहिजे. कारण मेहनत करण्यात, कष्ट करण्यात, संघर्ष करण्यात मजा असते, आनंद असतो. कष्टाची भाकर खाण्यामध्ये खूप मजा असते. फुकट मिळालेल्या, आयत्या मिळालेल्या संपत्तीच्या जोरावर जगणे याच्यात मजा नसते. तर कष्टाची भाकर खाणे, कष्ट या परिश्रम केल्यानंतर जो पैसा मिळतो त्यात जीवन जगणे यात खरा आनंद असतो, खरी मजा असते आणि खरं सुख असतं आणि त्यातूनच खरा आनंद मिळत असतो. म्हणून गरिबी हा एक अभिशाप आहे, गरिबी हा एक गैरसमज आहे, गरिबी ही भ्रमित करणारी गोष्ट आहे. गरीब कोणीही नाही, श्रीमंत कोणीही नाही. जो आळशी आहे, जो निष्काळजीपणा करतो, जो परिश्रम करत नाही, कष्ट करीत नाही, दुसऱ्याच्या जीवावर जगतो, तोच खरा गरीब आहे. परंतु जो कष्ट करतो, मेहनत करतो, राबतो, झटतो, संघर्ष करतो, तोच खरा श्रीमंत आहे. त्याचंच जीवन सुखी आहे, आनंदी आहे, सुंदर आहे, मजेशीर आहे, मजेदार आहे. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, परिश्रम करा आणि चांगलं सुंदर जीवन जगा. परंतु मनुष्य कष्ट करीत नाही, काम करीत नाही, गरिबी गरीब आहे गरीब आहे म्हणून राहतो आणि गरिबी गरिबी म्हणून तसाच राहतो. म्हणून त्याचे जीवन आणखीनच दुःखी बनतं. तो दुःखी राहतो, नाराज राहतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि म्हणून तो आनंदापासून दूर जातो. त्याने खूप गैरसमज केलेला असतो की मी खूप गरीब आहे, मला देवानं काहीच दिलं नाही, माझ्या नशिबातच नाही, माझं नशीबच खोटं आहे, मला फार मोठं दुर्दैव आलेलं आहे, अपयश आलेलं आहे, मी दुर्दैवी माणूस आहे, माझं नशीब आता चांगलं होऊ शकत नाही, माझं नशीबच खोटं आहे, असा तो गैरसमज करून घेतो, भ्रम करून घेतो आणि आपलं जीवन आणखीनच दुःखी करून घेतो आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. परंतु नसीब वगैरे काही नसतं. काम करण्यात, कष्ट करण्यात, परिश्रम करण्यात, संघर्ष करण्यात खरं नशीब असतं. म्हणून त्याने गैरसमज, भ्रम दूर करावा, शंकाशंका दूर कराव्यात, कोणालाही तक्रार करू नये. त्याने फक्त कष्ट करावेत, मेहनत करावी, संघर्ष करावा, तर त्याला चांगलं फळ मिळेल आणि त्याचे जीवन सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून त्याने सतत राबलं पाहिजे, कष्ट केले पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. त्याने कोण कोणत्याही परिस्थितीला, स्थितीला घाबरू नये, भयभीत होऊ नये या खचून जाऊ नये. तर त्याने आलेल्या संकटाचा, परिस्थितीचा सामना केला पाहिजे, झटला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. सुखदुःख असो, संकट असो, समस्या असो, अडचणी असो, त्याने जर त्याचा चांगल्या रीतीने सामना केला आणि ही गरिबी दूर करण्यासाठी त्याने जर कष्ट केले, मेहनत केली, तर त्याचे जीवन सुंदर होईल, त्याची गरिबी दूर होईल, त्याला चांगलं, त्याला सुद्धा चांगलं घर मिळेल, शेत मिळेल, बंगला मिळेल आणि त्याचंही जीवन सुंदर, रंगमय, सुखी, आनंदी होईल. आणि त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा प्रसन्नता येईल, त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद झळकेल आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही.
म्हणून मनुष्याने मेहनत केली पाहिजे. मेहनत कष्ट करून, अपार कष्ट करून, संघर्ष करून त्याने आपली गरिबी दूर केली पाहिजे. म्हणून कोणीही गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही. गरिबी, मी गरीब आहे हा गैरसमज आहे, ही शहाणपण नाही. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, संघर्ष करा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, आत्मविश्वास ठेवा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, सहनशीलता ठेवा, संयम ठेवा, काम करण्याची, कष्ट करण्याची आवड गोडी ठेवा, प्रामाणिकता ठेवा, माणुसकी ठेवा, आदर ठेवा आणि चांगलं जी चांगलं जीवन जगा. तुम्ही जर हे सर्व गुण ठेवसाल तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम्य होईल आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून गरिबी, मी गरीब आहे, गरीब आहे असे स्वतःस विनू नका, स्वतःचा कमीपणा करू नका, स्वतःला कमी लेखू नका. तुम्ही तुमच्यात खूप अपार क्षमता आहे, तुम्ही कणखर आहात, तुम्ही अपार शक्तिवान आहात, तुमच्यात बळ आहे, तुमच्यात अपार क्षमता आहे, तुमच्यात हिंमत आहे, धाडस आहे. म्हणून तुम्ही तुमच्यामध्ये असलेल्या गुणाचा वापर करा आणि तुमची गरिबी दूर करा, तुमचा गैरसमज दूर करा, तुमची शंका दूर करा, तुमचा भ्रम दूर करा. नशिबावर अवलंबून राहू नका. स्वतः कष्ट करा, मेहनत करा. कष्ट आणि मेहनत केल्याशिवाय काही मिळत नाही. जोपर्यंत तुम्ही कष्ट करणार नाही, मेहनत करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला फळ मिळणार नाही. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, संघर्ष करा, झटा, राबा, तेव्हा तुम्हाला फळ मिळेल आणि तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकत आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार नाही. म्हणून मेहनत करा, कष्ट करा आणि आपली गरिबी दूर करा. अशा प्रकारे गरिबी या मुद्द्याचं आपण विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.